मंडळी, राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतो किंवा शत्रूही नसतो असं बोलायचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात जे कधी घडलं नव्हतं ते 2019 नंतर घडलं. 2 shivsena आणि 2 राष्ट्रवादी असे महाराष्ट्रातल्या 2 मोठ्या पक्षांची अवस्था झाली आहे. पण 3 वर्षापूर्वी shivsena फुटली आणि शिवसेनेतील फुटीनंतर राज्यात महायुती सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील 40 पेक्षा जास्त आमदारांनी ठाकरेंची साथ सोडल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेला भरघोस यश मिळालं. त्यातच आता ठाकरेंकडील आमदार व खासदार फुटणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. shivsena ठाकरे गटाच्या खासदारांवर शिंदेंच्या शिवसेनेची नजर असल्याचे उघडकीस आले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मुंबई दौऱ्यात या मिशनचं पुढील प्लॅनिंग होणार असल्याची माहिती आहे. अलीकडे sanjay raut यांनी एक गौप्यस्फोट केला होता. ते म्हणाले होते की लवकरच नवीन उदय होणार आहे. त्यांच्यासोबत 20 आमदार आहेत. eknath shinde यांना भाजप कंटाळली आहे, यामुळे uday samant वेगळी भूमिका घेणार का अशी चर्चा रंगली होती. मात्र uday samant यांनी हे आरोप खोडून काढले आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील काही आमदार, खासदार, माजी आमदार एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात प्रवेश करणार आहेत असं सांगितलं व त्याची सुरुवात रत्नागिरीतून होणार असल्याचं सांगितलं. uddhav ठाकरेंना कंटाळून खासदार आमच्याकडे येत आहेत, आम्ही फोडाफोड करत नाही, मात्र खासदारांनाच तिकडे राहायचं नाही तर आम्ही काय करू असंही uday samant यांनी म्हटलं. कोण खासदार आहेत, कुठचे आहेत हे कळायला थोडा वेळ द्या, सगळं कळेल असंही uday samant यांनी म्हटलं. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेतील व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंना मोठा धक्का बसू शकतो. खरं तर राज्यात 3 वर्षापूर्वी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतील मोठा गट बाहेर पडला होता. त्यानंतर राज्यात shivsena शिंदे गट आणि shivsena uddhav thackeray गट असे 2 गट झाले होते. या घटनेनंतर लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray गटाने बाजी मारली होती. मात्र राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र शिंदे गटाने मोठा विजय मिळवून खरी shivsena आपली असल्याचे दाखवून दिले होते. लोकसभेत ठाकरेंनी 21 जागा लढवत 9 खासदार निवडून आणले होते. आता या 9 पैकी 6 खासदार फुटणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी काळात ठाकरे गट पुन्हा फुटणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच ठाकरे गट फुटणार का? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.